चित्रपट क्षेत्रात एक नवीन चेहरा अभिनेत्री पूजा वाघ. येत्या चौदा जून रोजी प्रदर्शित होणाऱ्या अल्याड पल्याड या हॉरर कॉमेडी चित्रपटामधून एक मराठमोळी गुणी अभिनेत्री आपल्या भेटीला येत आहे पूजा वाघ. पूजा ही व्यावसायिक मॉडेल आहे. आंतरराष्ट्रीय एअरलाईन क्षेत्रात काम केल्यानंतर आवडीला प्राधान्य देत पुण्यामधील सौंदर्य क्षेत्रातील एका नामांकित विद्यापीठातून 'सौंदर्यतज्ञ' ही पदवी मिळवली. त्यानंतर राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धांमधून यश मिळवलं. मनोरंजन क्षेत्राबरोबरच सामाजिक संस्थेसाठीही पूजा काम करते, जी संस्था महिलांच्या आरोग्यविषयक जनजागृतीसाठी कार्यरत आहे. पूजाने आजवर किमान सत्तर पंच्याहत्तर ब्रँडकरिता मॉडेलिंग केलं आहे. त्याचबरोबर ऐंशीच्या वर सौंदर्य स्पर्धा, फॅशन शो आदींचे परीक्षण केले आहे. सहा सात शॉर्टफिल्म्समध्ये काम केलंय. त्यातील दोन शॉर्टफिल्म्सला अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत आणि आता ती प्रितम एस. के. पाटील दिग्दर्शित 'अल्याड पल्याड' या बहुचर्चित चित्रपटातून मोठ्या पडद्यावर येत आहे. अभिनेत्री पूजा वाघ यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. केपी न्यूजकरिता पुणे ब्युरो रिपोर्ट.